नमस्कार, आजच्या लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण 24 पार्ट हीलिंग करणार आहोत. आपल्या 24 पार्टवरती आपण रेकी देणार आहोत, ऊर्जा देणार आहोत. जे रेकी शिकले आहेत त्यांना माहिती आहे रेकी कशा प्रकारे आपण द्यायची आहे आपल्या 24 अंगांवर. ज्यांनी रेकीचा कोर्स केलेला नाही आहे त्यांनी फक्त मी जे बोलत आहे ते तुम्ही सेंटेन्ससोबत बोलले तरी चालेल, कारण रेकी ऊर्जा ही डिवाइन एनर्जी आहे, ही प्रत्येकामध्ये असते. फक्त एवढंच आहे की अटोनमेंट झाल्यानंतर तुम्हाला ती जाणवायला लागते, पण ही एनर्जी प्रत्येकामध्ये असते अगदी जन्मताच. तुम्ही रेकी हिलर असाल तरीही तुम्ही हे 24 पार्ट हीलिंग करू शकता, किंवा जर तुम्ही ग्रँड मास्टर जरी असाल तरीही जर तुम्ही रेकी 24 पार्ट हीलिंग केलं तर तुम्हाला ऊर्जा जाणवते. तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, कारण 24 पार्ट हीलिंग म्हणजे काय हे तुम्हाला तर खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. पण जे रेकी शिकले नाही आहेत तेही हे 24 पार्ट हीलिंग करून तुमचा ऑरा शुद्ध करू शकतात, तुमच्या शरीराला तुम्ही एनर्जीयुक्त बनवू शकतात. तर नक्की आता यापुढे आपण 24 पार्ट हीलिंग करायची आहे, सुरुवात करणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही बोलायचं आहे. आपण जी बेल आहे ती वाजवणार आहे, ज्याला तिबेटियन बेल म्हणतात, आणि ह्या म्युझिकवरती आपण पूर्णपणे आपल्या 24 पार्टला हीलिंग करणार आहोत. तर चला, प्रत्येकाने हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यावरती तुम्ही ज्या देवतेला मानतात त्या देवतेचा मंत्र म्हणायचा आहे आणि ते पाणी चार्ज केलेलं पिऊन घ्यायचं आहे. प्रत्येकाने पाणी पिऊन आणि आपल्या हिलिंगसाठी आपण सुरुवात करणार आहोत. पाणी पिलं सर्वांनी? पाणी पिऊन घ्या. पाणी पिल्यानंतर ज्यावेळेस आपण हिलिंगला सुरुवात करणार आहोत, सुरुवात केल्यानंतर डोळे बंद करायचे आहे आणि मी प्रत्येक अवयवाचं नाव घेईन की तुम्ही आपल्या प्रथम डोळ्यांवर हात ठेवायचा, कानांवर ठेवायचा आणि हात ठेवताना एक एक हात उचलून ठेवायचा. समजा गालांवर ठेवला, एक हात कानावर, मग दुसरा तिसरा डोक्यावरती, अशा प्रकारे मी सांगणार आहे. प्रत्येक अवयवाचं मी नाव सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला डोळे उघडून बघण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्ही डोळे बंद करून एनर्जीचा अनुभव घ्या की तुम्हाला काय वाटतं. शांत डोळे बंद करून प्रत्येकाने बसायचं आहे. शांत शांत. मनात जर विचार येत असतील तर त्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या शरीरावर लक्ष द्यायचं आहे. आपला श्वास जो आपण घेत आहे तो खोलवर कुठपर्यंत जात आहे शरीराच्या आतपर्यंत, त्याकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. ज्यावेळेस आपण श्वास बाहेर सोडतो, कुठपर्यंत तो जात आहे बाहेर, त्याकडे लक्ष द्यायचं. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, परत श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा आहे. हळूवार श्वास घ्यायचा आहे, हळूवार श्वास सोडायचा आहे. हळूवार श्वास घ्यायचा आहे, पुन्हा हळूवार श्वास सोडायचा आहे. श्वास घ्या आणि सोडा. आता संपूर्ण लक्ष तुमच्या संपूर्ण शरीराकडे असायला हवं, कारण आपण ह्या शरीराला हीलिंग करणार आहोत. आपल्या संपूर्ण शरीराकडे लक्ष देताना तुम्हाला त्या अवयवावरती हात ठेवता आला तर उत्तमच आहे. तुम्ही तुमचे दोन्ही हात तुमच्या दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे, प्रिय डोळ्यांनो, मी प्रकाश काय आहे हे बघू शकलो केवळ तुमच्यामुळे. ही सृष्टी बघू शकलो केवळ तुमच्यामुळे. हे जग किती सुंदर आहे हे बघू शकलो केवळ तुमच्यामुळे. तुम्ही थकला असाल तरीही प्रत्येक क्षण तुम्ही माझ्यासाठी संपूर्ण सुंदर सृष्टी दाखवत राहिला. आज ह्या विश्वातल्या आणि ह्या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तीला मी आवाहन करते. हे दिव्य शक्ती माझ्या डोळ्यांमध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो आणि माझ्या डोळ्यांना ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. माझ्या डोळ्यांना ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. मी धन्यवाद देते माझ्या डोळ्यांचे, मी धन्यवाद देते माझ्या डोळ्यांचे, मी धन्यवाद करते माझ्या डोळ्यांना. आता एक एक हात आपल्या कानावर ठेवायचा आहे. एक हात उचलून एका कानावर, दुसरा हात उचलून दुसऱ्या कानावर. प्रिय कानांनो, तुमच्यामुळे मी शब्द आणि सूर हे ऐकू शकलो, निसर्गाचे नाद ऐकू शकलो. तुम्ही शांततेतही आणि गोंगाटातही माझे साथीदार बनलात. मी तुमचे आभार मानतो. तुम्ही मला ऐकणं शिकवलं, प्रत्येक शब्द माझ्यापर्यंत पोचवला. मी या ब्रह्मांडातल्या दिव्य शक्तीला आव्हान करते, माझ्या कानांमध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे कान ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता बॅक ऑफ हेड, डोक्याच्या मागचा भाग. प्रिय मेंदू, तुमच्या माध्यमातून मी विचार, कल्पना, स्मृती टिकवून ठेवणं खूप काम करतो. तुम्ही विश्रांती न घेता मला सतत माझ्या कामामध्ये, विचारांमध्ये मला मदत करता.
सतत माझ्यासाठी कार्य करत असतात. तुमचे खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. डिवाईनमधल्या दिव्य एनर्जीला मी प्रार्थना करते, हे दिव्य शक्ती माझ्या बॅक ऑफ हेडमध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे बॅक ऑफ हेड ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले दोन्ही हात थ्रोट चक्र म्हणजे आपला घसा, घशावरती ठेवायचा आहे. मान व गळा, मान व गळ्यावरती आपण हात ठेवायचा आहे. एक हात मानेवर, एक हात गळ्यावर. प्रिय घसा आणि मान, थ्रोट चक्र, इथेच थ्रोट चक्रही आहे, ज्याला आपण विशुद्ध चक्रही म्हणतो. मी माझ्या थ्रोट चक्राचे धन्यवाद करते. नेहमी सत्यम वद असंही म्हणतात. माझा आवाज हा तुमच्यातनंच येत आहे. मी बोलू शकतो, माझे विचार मांडू शकतो, नवनवीन चवी खाऊ शकतो, चवीचे पदार्थ खाऊ शकतो. तुमच्या माध्यमातून मी प्रेम, दुःख, हर्ष हे सर्व व्यक्त करू शकतो, माझ्या भावना व्यक्त करू शकतो. आज तुम्हाला मी एनर्जी देत आहे. विश्वातल्या दिव्य शक्तीला मी प्रार्थना करत आहे, माझ्या मान व गळ्यामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझी मान व गळा स्वस्थ आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले दोन्ही हात थायमस ग्रंथी आपल्या छातीजवळ ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे, प्रिय ग्रंथींनो, तुम्ही माझं संतुलन राखता. माझ्या शरीरामध्ये आणि माझ्या भावनांमध्ये तुम्ही संतुलन राखता. तुमच्या सूक्ष्म कार्यासाठी मी आभारी आहे, मी आभारी आहे, मी आभारी आहे. हे दिव्य ऊर्जा, डिवाईनमध्ये दिव्य ऊर्जा माझ्या थायमस ग्रंथीमध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझ्या थायमस ग्रंथी ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले दोन्ही हात आपल्या हृदयावर ठेवायचे आहे. हार्ट चक्र. प्रिय हृदय, तुम्ही प्रेम, धैर्य आणि जीवनाचा केंद्रबिंदू आहात. प्रत्येक धडधड माझ्या अस्तित्वाची साक्ष देते. माझ्या जन्मापासून आत्तापर्यंत तुम्ही मला साथ दिलेली आहे. माझ्या हृदयाला मी धन्यवाद देते आणि या विश्वातील दिव्य शक्तीला प्रार्थना करते, माझ्या हृदयामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे हार्ट चक्र ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले दोन्ही हात आपल्या नाभीचक्रावर ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे. इथे सोलार प्लेक्सस म्हणजेच आपले सूर्यचक्र आहे.
प्रिय पचन केंद्र, याच ठिकाणी पचनाचेही काम होते. तुम्ही माझे सामर्थ्य वाढवता, माझा आत्मविश्वास वाढवता. तुम्ही मला ऊर्जा देतात, ज्यामुळे मी ठामपणे काम करू शकते. तुम्हाला मी खूप प्रेम देते, खूप धन्यवाद देते. आणि या विश्वातील दिव्य शक्तीला मी आव्हान करते की तुम्ही माझ्या नाभीचक्रामध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा. माझे पचन केंद्र जे आहे ते ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले दोन्ही हात पोटावर ठेवायचे आहे, जिथे लिव्हर आहे, यकृत आहे. प्रिय यकृत, प्रिय लिव्हर, माझ्या शरीरातील विषारी घटक तुम्ही काढतात, माझी शरीराची स्वच्छता राखतात. तुमच्या या कार्यामुळे मी सदैव ऊर्जा अनुभवतो. त्यामुळे तुमचे मी खूप खूप धन्यवाद, खूप आभारी आहे. मी विश्वातील दिव्य शक्तीला आव्हान करते, माझ्या लिव्हरमध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा. माझे लिव्हर ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपल्या छातीजवळ म्हणजे आपल्या खांद्यांच्या आणि छातीच्या जवळ आपले फुफ्फुस आहे. फुफ्फुसाला आपण लंग्स आहे, लंग्स म्हणजेच फुफ्फुस, तिथे हात ठेवायचा आहे. प्रिय फुफ्फुसांनो, तुम्ही प्राणवायूच्या प्रत्येक श्वासात जीवन देतात. तुम्ही प्रत्येक श्वासासाठी मला प्राणवायू देतात, त्यामुळे मी तुमचे आभारी आहे. ह्या दिव्य शक्तीला मी आव्हान करते, माझ्या लंग्समध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा. माझे लंग्स ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपल्या मांड्यांजवळ स्प्लीन लिवा म्हणजेच आपले शरीर आहे, शरीराचा भाग आहे, जिथे साखर आणि ज्यांना डायबिटीज वगैरे असतो त्यांनीही त्या ठिकाणी हात ठेवायचा आहे. स्प्लीन आणि आपल्या स्प्लीन लिव्हर जिथे आहे त्या ठिकाणी तुम्ही शरीराची साखर व रोग प्रतिकारक यंत्रणा सांभाळतात. मी माझ्या प्लिजा आणि लिव्हरला पूर्णपणे धन्यवाद देते की माझी रोगप्रतिकारक यंत्रणा तुम्ही सांभाळतात. तुमचे खूप धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. मी दिव्य शक्तीला आव्हान करते की माझ्या स्प्लीन व लिव्हरमध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा आणि माझे स्प्लीन व लिव्हर ऊर्जावान करा, ऊर्जावान करा, ऊर्जावान करा. आता आपला खांद्यांचा भाग, दोन्ही हात आपल्या खांद्यांवर ठेवायचे आहे. हे दिव्य शक्ती, माझे खांदे जे अनेक ओझे वाहतात, माझे हात माझ्या हातांपर्यंत ऊर्जा देतात, माझे सर्व कामं करतात माझे खांदे आणि माझे हात. त्यामुळे माझ्या खांद्यांना आणि हाताला मी धन्यवाद करते, धन्यवाद करते, धन्यवाद करते. माझे खांदे आणि हात हे खूप ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. हे दिव्य शक्तीला मी आव्हान करते की माझे हात आणि खांदे यांना ऊर्जा प्रवाहित कर, ऊर्जा प्रवाहित कर, ऊर्जा प्रवाहित कर. आता आपले दोन्ही हात जे आहेत ते आपल्या किडनीवरती ठेवायचे आहे आणि किडनीला एनर्जी द्यायची आहे. माझ्या शरीराला शुद्ध करण्यासाठी, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी तुम्ही नेहमी काम करत असतात. माझ्या किडनीला मी धन्यवाद देते आणि ह्या दिव्य शक्तीला मी विनंती करते, माझ्या किडनीमध्ये प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा, प्रवाहित व्हा. माझी किडनी स्वस्थ आहे, स्वस्थ आहे, स्वस्थ आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपण किडनीच्या खाली आपलं कंबर आहे त्याच्यावर हात ठेवायचा आहे आणि बोलायचं आहे, मला नेहमी उठण्यासाठी आणि बसण्यासाठी भक्कम आधार देण्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. मी तुमचे आभारी आहे, मी तुमचे आभारी आहे. आणि दिव्य शक्तीला प्रार्थना करायची आहे, हे दिव्य शक्ती माझे रूट चक्र आहे त्यांना ऊर्जा प्रवाहित कर. माझे रूट चक्र, माझे कंबर पूर्णपणे ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपले टेलबोन म्हणजेच मूलाधार चक्राचा मागचा भाग, ज्याला आपण माकड हाडही म्हणतो, त्याच्यावर दोन्ही हात ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे, माझा कणा म्हणजेच माझ्या पाठीचा कणा, ज्याला आधार देणारा तू आहे, तू बलाढ्य आहेस, तू शक्तिवान आहे, ताकदवान आहे, म्हणून माझा पाठीचा कणा हा ताठ आहे. त्याबद्दल तुझे खूप आभारी, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद. आणि बोलायचं आहे, हे दिव्य शक्ती माझ्या रूट चक्रामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे रूट चक्र ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपण आपले दोन्ही हात जे आहे ते पुढील आपले मूलाधार चक्र आहे पुढच्या बाजूला तिथे ठेवायचं आहे आणि बोलायचं आहे, हे दिव्य शक्ती माझ्या मुलाधार चक्रामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, पूर्ण प्रवाहित हो. मुलाधार चक्र हे आपल्या सातही चक्रांना ऊर्जा देते, आपल्या हाडांना बळकटी देते आणि आपल्या शरीराला आणि आपल्या आर्थिक स्थितीला मजबूत करते. त्यामुळे तुम्हाला हिंमत देणाऱ्या, आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला ऊर्जावान करणाऱ्या ह्या ऊर्जावान आणि ज्या ऊर्जेला तुम्हाला आवश्यकता आहे, जे तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट व्हावा, तुमच्याकडे हिंमत यावी किंवा तुमचे नातेसंबंध सुधारावे, तुम्हाला ज्या गोष्टीला आकर्षित करायचं आहे ते तुम्ही इथे बोलायचं आहे आणि दिव्य शक्तीला सांगायचं आहे, हे दिव्य शक्ती माझ्या मुलाधार चक्रामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे मुलाधार चक्र ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे, ऊर्जावान आहे. आता आपण आपले हात आपल्या मांड्यांवर ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे, हे दिव्य शक्ती माझ्या मांड्यांमध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझ्या मांड्या ह्या माझा आधार आहे, उभं राहण्यासाठी मला मदत करतात, बसण्यासाठीही मदत करतात. आपण बघायचं आहे दिव्य शक्ती तुमच्या मांड्यांमध्ये प्रवाहित होत आहे. आपले दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचे आहे आणि बोलायचं आहे, प्रिय गुडघ्यांनो, तुमच्या लवचिकतेमुळे मी पुढे जाऊ शकतो, मागे जाऊ शकतो, बसू शकतो, उभं राहू शकतो, चालू शकतो. त्यासाठी तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही नेहमी ऊर्जावान राहा, कारण तुम्ही ऊर्जावान असाल तर मी नेहमीच चालू शकेल, फिरू शकेल, बसू शकेल, उठू शकेल. दिव्य शक्तीला आव्हान करायचं आहे, माझ्या गुडघ्यांमध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे गुडघे स्वस्थ आहे, शक्तिशाली आहे, शक्तिशाली आहे, शक्तिशाली आहे. आता आपण आपल्या पोटऱ्यांवर हात ठेवायचा आहे आणि बोलायचं आहे, माझ्या पोटऱ्या ह्या स्वस्थ आहे, शक्तिशाली आहे, ऊर्जावान आहे. ही दिव्य शक्ती ह्या पोटऱ्यांमध्ये प्रवाहित होत आहे. बघायचं आहे आपल्या शरीराचे सर्व अवयव हे प्रकाशमान झालेले आहे. आता आपण आपल्या टकणे म्हणजे अँकल्स, आपल्या घोट्यांवरती बोलायचं आहे. माझ्या अँकल्सच्या आधाराने मी स्थिर राहू शकतो, चालू शकतो, माझं कार्य शांतपणे करू शकतो. माझं प्रेम आहे माझ्या संपूर्ण शरीरावर, माझं प्रेम आहे माझ्या संपूर्ण शरीरावर. इथे एनर्जी प्रवाहित होत आहे, दिव्य शक्ती प्रवाहित होत आहे. माझे अँकल्स स्वस्थ होत आहे. आता तळपाय, मी माझ्या सोल्स म्हणजेच माझ्या पायांना धन्यवाद करतो. मला पृथ्वीशी जोडून ठेवतात. मी रोज चालतो. प्रत्येक पावलामागे धैर्य आहे तुमचं. मी तुम्हाला खूप धन्यवाद करतो. खूप आभारी आहे, खूप आभारी आहे. ह्या दिव्य शक्तीला मी आवाहन करते, माझ्या संपूर्ण शरीरामध्ये तळपायापासून तर डोक्यापर्यंत प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. माझे संपूर्ण शरीर ऊर्जावान कर, ऊर्जावान कर, ऊर्जावान कर. माझ्या संपूर्ण शरीराला ऊर्जान्वित कर, ऊर्जान्वित कर, ऊर्जान्वित कर. तुम्ही बघायचं आहे, तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये एक दिव्य शक्ती प्रवाहित होत आहे, प्रवाहित होत आहे, प्रवाहित होत आहे. आता आपण आपल्या पायापासून आपल्या संपूर्ण डोक्यापर्यंत मंत्र म्हणायचा आहे गणपतीचा. आपण मंत्राला सुरुवात करत आहोत. प्रत्येक अवयवावर आपल्याला एक एक वेळेस किंवा दोन वेळेस मंत्र म्हणायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आपल्या दोन्ही पायांवरती आपल्याला चार चार वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता आपण आपल्या पोटावर हात ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
आता आपण आपल्या छातीवर हात ठेवून बोलायचा आहे मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता आपण आपल्या छातीवर हात ठेवायचा आहे, बोलायचं आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता तुम्ही तुमच्या मानेवर हात ठेवून म्हणायचं आहे आपल्या थ्रोट चक्रावरती, विशुद्ध चक्रावर. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर हात ठेवून म्हणायचं आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. आता आपल्या डोक्यावर हात ठेवून म्हणायचं आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. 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 ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ॐ. आता बघायचं आहे तुमच्या संपूर्ण शरीराच्या आजूबाजूला ह्या मंत्राची एनर्जी आणि तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये ह्या एनर्जीचा प्रभाव दिसत आहे. संपूर्ण शरीराच्या आजूबाजूला एक प्रकाश निर्माण झालेला आहे आणि तुम्हाला हळू आवाजामध्ये हा मंत्र ऐकायला येत आहे. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. डोळे बंद करून एनर्जी बघायची आहे. तुम्हाला कसं वाटतं आहे, तुमच्या शरीरामध्ये कशी एनर्जी निर्माण झाली आहे. लक्ष द्यायचं आपल्या शरीराकडे. हे शरीर आपल्याला आयुष्यभर साथ देत आहे. आपण जन्माला आल्यापासून ह्या शरीराचा उपभोग घेत आहोत. ह्या शरीराने तुम्हाला खूप काही दिलं आहे. ह्या शरीराला जपायचं आहे आणि हे मेडिटेशन रोज करायचं आहे 21 दिवस. 21 दिवस तुम्ही हे मेडिटेशन करा आणि अनुभव घ्या. दोन्ही हात तुमचे एकमेकावरती घसायचे आहे तुम्ही आणि आपल्या संपूर्ण शरीरावर हात फिरवायचा आहे. चेहऱ्यावर आणि संपूर्ण शरीरावरती हात फिरवायचा आहे आणि धन्यवाद करायचे आहे ह्या विश्वाचे, ह्या परमेश्वराचे, तुम्हाला ऊर्जा प्रदान करणाऱ्या पांडुरंगाचे धन्यवाद करायचे आहे आणि बोलायचं आहे की ही दिव्य शक्ती, ही ऊर्जा कायमस्वरूपी माझ्यासोबत राहू दे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद करायचे आहे. आपल्या स्वतःचे धन्यवाद करायचे आहे. आपल्या संपूर्ण शरीराचे धन्यवाद करायचे आहे. डोळे बंदच ठेवायचे आहे.
आणि सर्वांना धन्यवाद करायचे आहे. तुमच्या सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद. रोज हीलिंग करा. धन्यवाद. हे मी हीलिंग रोज करायचं आहे तुम्ही सर्वांनी. धन्यवाद.